नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या मोटिवेशनल चॅनलवर. गुंतवणूक करताना तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या गुंतवणुकीवर नकारात्मक परतावा का येतो? तुम्ही गुंतवणुकीत पैसे घालता पण अपेक्षित परतावा का मिळत नाही? गुंतवणूक करताना कोणत्या चुकांमुळे नुकसान होते हे तुम्हाला माहिती आहे का? आजच्या व्हिडिओत आम्ही या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत आणि तुम्हाला नकारात्मक परताव्यापासून वाचवण्यासाठीच्या महत्त्वाच्या टिप्स आणि उपाय सांगणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, प्रारंभ करूया काही महत्त्वाच्या प्रश्नांपासून. गुंतवणूक करताना आपण कोणती साधने निवडतो आणि ती योग्य आहेत का? जोखीम व्यवस्थापन किती महत्त्वाचे आहे आणि आपण ते कसे करू शकतो? आर्थिक स्थितीचे निरीक्षण का आवश्यक आहे आणि ते कसे करावे? हे प्रश्न आणि या प्रश्नांची आपल्याला आता मिळणारी उत्तरं हे आपल्या गुंतवणुकीच्या परताव्यावर थेट परिणाम करणारी असू शकतात. यावर सखोल विचार करून आणि योग्य उपाययोजना करून आपण नकारात्मक परताव्यापासून सहज वाचू शकतो. गुंतवणुकीवरील नकारात्मक परतावा आणि सकारात्मक परतावा यांची संकल्पना आपण आधी स्पष्ट करूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचे विषय मी मांडत असतो. आता आपण एक एक मुद्दा समजून घेऊया. नकारात्मक परतावा, निगेटिव्ह रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट ही संकल्पना नेमकी काय आहे? गुंतवणुकीवर झालेल्या परताव्यामुळे जर मूळ गुंतवणुकीपेक्षा कमी रक्कम परत मिळाली तर तो नकारात्मक परतावा म्हटला जातो. याचा अर्थ गुंतवणूकदाराला त्याच्या गुंतवणुकीवर तोटा झालेला आहे. उदाहरणार्थ, शेअर बाजारातील तोटा. जर एखाद्या व्यक्तीने एक लाख रुपये शेअर्समध्ये गुंतवले आणि वर्षाच्या शेवटी त्याच्या शेअर्सची किंमत नव्वद हजार रुपये झाली तर त्या गुंतवणुकीवर दहा टक्के नकारात्मक परतावा झाला. व्यवसायातील तोटा. एखाद्या व्यावसायिकाने पाच लाख रुपये गुंतवून नवीन व्यवसाय सुरू केला आणि वर्षाच्या शेवटी त्याला फक्त चार लाख रुपये मिळाले तर एक लाख रुपयांचा तोटा म्हणजेच नकारात्मक परतावा झाला. तर मित्रांनो, आपण बाजारातील आर्थिक स्थिती, गुंतवणुकीची जोखीम व गुंतवणुकीचा प्रकार, जागतिक आर्थिक घडामोडी या सर्वांचा विचार यात करू शकतो. सकारात्मक परतावा, पॉझिटिव्ह रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, तर ते आता पाहूया. गुंतवणुकीवर झालेल्या परताव्यामुळे जर मूळ गुंतवणुकीपेक्षा अधिक रक्कम परत मिळाली तर तो सकारात्मक परतावा म्हटला जाईल. याचा अर्थ गुंतवणूकदाराला त्याच्या गुंतवणुकीवर नफा झाला आहे. उदाहरणार्थ, शेअर बाजारातील नफा. जर एखाद्या व्यक्तीने एक लाख रुपये शेअर्समध्ये गुंतवले आणि वर्षाच्या शेवटी त्याच्या शेअर्सची किंमत एक लाख दहा हजार रुपये झाली तर त्या गुंतवणुकीवर दहा टक्के सकारात्मक परतावा झाला. व्यवसायातील नफा. एखाद्या व्यावसायिकाने पाच लाख रुपये गुंतवून नवीन व्यवसाय सुरू केला आणि वर्षाच्या शेवटी त्याला सहा लाख रुपये मिळाले तर एक लाख रुपयांचा नफा म्हणजेच सकारात्मक परतावा झाला. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत, बाजारातील आर्थिक स्थिती, गुंतवणुकीची जोखीम व गुंतवणुकीचा प्रकार, जागतिक आर्थिक घडामोडी या सर्वांशी संदर्भित आहेत. तर आता आपण तुलना करूया तोट्याचा सामना. नकारात्मक परतावा मिळाल्यास गुंतवणूकदाराला आर्थिक नुकसान सहन करावे लागते, तर सकारात्मक परताव्यामुळे गुंतवणूकदाराला नफा मिळतो. गुंतवणुकीची निवड. नकारात्मक परतावा टाळण्यासाठी योग्य गुंतवणुकीची निवड करणे आवश्यक आहे. गुंतवणुकीची निवड यासाठी आवश्यक असते. उलट सकारात्मक परतावा मिळवण्यासाठी गुंतवणुकीच्या चांगल्या संधी शोधणे महत्त्वाचे आहे. जोखीम व्यवस्थापन. नकारात्मक परतावा कमी करण्यासाठी जोखीम व्यवस्थापन महत्त्वाचे असते, तर सकारात्मक परतावा वाढवण्यासाठी योजना आणि धोरणे बनवावी लागतात. गुंतवणूक करताना नकारात्मक व सकारात्मक परताव्याचे गणित लक्षात घेणे हे महत्त्वाचे आहे. योग्य अभ्यास, जोखीम व्यवस्थापन आणि गुंतवणुकीच्या विविध प्रकारांचा विचार करून गुंतवणूक करणे हे आवश्यक आहे. विभिन्न गुंतवणूक साधनांमध्ये नकारात्मक व सकारात्मक परताव्याचे काही उदाहरणं आता पाहूया. निश्चित मुदत ठेव म्हणजेच एफ डी, ज्याला आपण फिक्स्ड डिपॉझिट म्हणतो, नकारात्मक परतावा यामध्ये कशा प्रकारचा असू शकतो, तर ही संकल्पना समजून घेऊया. जर एफ डीवर व्याजदर चलनवाढीपेक्षा कमी असेल तर वस्तू आणि सेवांच्या वाढलेल्या किमतीमुळे तुमच्या पैशांची क्रयशक्ती कमी होऊ शकते. उदाहरणार्थ, जर तुम्ही एक लाख रुपये एफ डीमध्ये गुंतवले आणि दरवर्षी पाच टक्के व्याज मिळाले, पण चलनवाढीचा दर सहा टक्के असेल तर तुमच्या एफ डीचे वास्तविक मूल्य कमी आहे. सकारात्मक परतावा संकल्पना कशी आहे ती पहा. तर जर एफ डी यावर तुम्हाला व्याजदर चलनवाढीपेक्षा जास्त असेल तर तुमची गुंतवणूक वाढीला लागते. उदाहरणार्थ, जर तुम्ही एक लाख रुपये एफ डीमध्ये गुंतवले आणि दरवर्षी सात टक्के व्याज मिळाले, पण चलनवाढीचा दर पाच टक्के असेल तर तुम्हाला सकारात्मक परतावा मिळतो. त्यानंतर पाहूया म्युच्युअल फंडबद्दल सविस्तर माहिती. नकारात्मक परतावा. म्युच्युअल फंडमध्ये नकारात्मक परतावा ही संकल्पना कशी आहे? तर जर तुम्ही म्युच्युअल फंडाची निवड चुकीची केली आणि बाजारात घसरण झाल्यास तुमची गुंतवणूक घटू शकते. उदाहरणार्थ, तुम्ही पन्नास हजार रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले आणि बाजारातील घसरणीमुळे त्यांची किंमत पंचेचाळीस हजार रुपये झाली तर पाच हजार रुपयांचा नकारात्मक परतावा झाला असे समजा. सकारात्मक परतावा ही संकल्पना कशी राहील? जर म्युच्युअल फंडाची निवड योग्य असेल आणि बाजारात तेजी असेल तर तुमची गुंतवणूक वाढू शकते. उदाहरणार्थ, तुम्ही पन्नास हजार रुपये म्युच्युअल फंडात गुंतवले आणि बाजारातील तेजीत त्याची किंमत पंचावन्न हजार रुपये जर झाली तर पाच हजार रुपयांचा सकारात्मक परतावा आपल्याला झाला. रिअल इस्टेटमध्ये ह्या संकल्पना कशा काम करतात? जर नकारात्मक परतावा म्हटला तर रिअल इस्टेट बाजारात मंदी असेल आणि संपत्तीचे मूल्य कमी झाले तर उदाहरणार्थ तुम्ही पन्नास लाख रुपयांचे घर खरेदी केले आणि काही वर्षांनी त्याची किंमत पंचेचाळीस लाख रुपये झाली तर पाच लाख रुपयांचा नकारात्मक परतावा तुम्हाला झाला. सकारात्मक परतावा यामध्ये कसा? जर रिअल इस्टेट बाजारात तेजी असेल आणि संपत्तीचे मूल्य वाढले असेल तर जसं की उदाहरणार्थ तुम्ही पन्नास लाख रुपयांचे घर खरेदी केले आणि काही वर्षांनी त्याची किंमत साठ लाख रुपये झाली तर दहा लाख रुपयांचा सकारात्मक परतावा आपल्याला झाला. एल आय सी पॉलिसीमध्ये नकारात्मक परतावा कसा राहील ही संकल्पना कशी राहील? जर एल आय सी पॉलिसीच्या परताव्याचे प्रमाण चलनवाढीपेक्षा कमी असेल, उदाहरणार्थ तुम्ही दरवर्षी दहा हजार रुपये प्रीमियम भरता आणि पॉलिसीचा परतावा पाच टक्के आहे पण चलनवाढीचा दर सहा टक्के असेल तर तुमचे आर्थिक नुकसान होणार आहे. सकारात्मक परतावा कसा राहील ही संकल्पना कशी राहील? जर एल आय सी पॉलिसीचा परतावा चांगला असेल आणि चलनवाढीपेक्षा जास्त असेल, उदाहरणार्थ तुम्ही दरवर्षी दहा हजार रुपये प्रीमियम भरला आणि पॉलिसीचा परतावा आठ टक्के आहे, जर तुम्हाला सकारात्मक परतावा असा मिळाला असं समजा. शेअर बाजारबद्दल नकारात्मक परतावा कसा राहील ही संकल्पना कशी राहील? शेअर बाजारातील गुंतवणूक म्हणजे यामध्ये बाजारातील घसरणुकीमुळे नुकसान होऊ शकते. उदाहरणार्थ तुम्ही एक लाख रुपये शेअर्समध्ये गुंतवले आणि बाजारातील घसरणीमुळे शेअर्सची किंमत ऐंशी हजार रुपये झाली तर वीस हजार रुपयांचा नकारात्मक परतावा तुम्हाला मिळेल. सकारात्मक परतावा ही संकल्पना कशी राहील? शेअर बाजारातील गुंतवणूक बाजारातील तेजीमुळे वाढू शकते. उदाहरणार्थ तुम्ही एक लाख रुपये शेअर्समध्ये गुंतवले आणि बाजारातील तेजीमुळे शेअर्सची किंमत एक लाख वीस रुपये जर झाली तर वीस हजार रुपयांचा सकारात्मक परतावा तुम्हाला मिळाला. विविध गुंतवणूक साधनांमध्ये नकारात्मक व सकारात्मक परतावा हे गुंतवणुकीच्या प्रकार, जोखीम, बाजार स्थिती आणि आर्थिक घडामोडी यावर अवलंबून असते. गुंतवणूक करताना जोखीम व्यवस्थापन आणि गुंतवणुकीच्या विविध प्रकारांचा विचार करून गुंतवणूक करणेही आवश्यक असते. गुंतवणूक परतावा अनेक घटकांवर अवलंबून असतो, जसे की काही मुख्य घटक आपण आता विचारात घेऊ. आर्थिक स्थिती, देशाची आर्थिक वाढ, जी डी पी वाढीचा दर, बेरोजगारीचा दर, औद्योगिक उत्पादन इत्यादींचा परताव्यावर प्रभाव होतो. चलनवाढ, चलनवाढीचा दर गुंतवणुकीच्या परताव्यावर परिणाम करत असतो. उच्च चलनवाढ गुंतवणुकीची वास्तविक क्रयशक्ती कमी करू शकतो. बाजारातील स्थिती, बाजारातील चढ उतार, शेअर बाजार, म्युच्युअल फंड, रिअल इस्टेट इत्यादींमध्ये बाजारातील स्थितीचा थेट परिणाम होतो. बाजारातील स्पर्धा, गुंतवणूक पर्यायांची स्पर्धात्मकता आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा प्रभाव बाजारावर होत असतो. गुंतवणुकीची जोखीम, जोखीम व्यवस्थापन, जोखीम कमी करण्यासाठी विविध गुंतवणूक पर्यायांचा वापर करणे आवश्यक आहे. गुंतवणुकीचा प्रकार, तुम्ही एफ डीमध्ये जोखीम कमी असते तर शेअर बाजारातील जोखीम ही जास्त प्रकारची असते. व्याजदर, बँक आणि वित्तीय संस्थांचे व्याजदर, एफ डी बंधनपत्र म्हणजेच बॉन्ड्स आणि इतर गुंतवणूक साधनांचे व्याजदर गुंतवणूक परताव्यावर प्रभाव करत असतात. चलनवाढ आणि व्याजदरांचे नाते काय आहे? तर चलनवाढ वाढल्यास व्याजदर वाढू शकतात आणि ज्यामुळे गुंतवणुकीवर थेट परिणाम होऊ शकतो. सरकारची धोरणे, कर धोरण, कर सवलती, कर कपात इत्यादी गुंतवणूक परताव्यावर थेट प्रभाव करतात.
विनियामक धोरणे, सेबी आणि इतर नियामक संस्थांच्या नियमांचे पालन आवश्यक असते. कंपनीची कामगिरी, आर्थिक कामगिरी, कंपनीच्या नफ्यातील वाढ, नवीन उत्पादन, व्यवस्थापनाची गुणवत्ता इत्यादी घटक गुंतवणूक परताव्यावर प्रभाव करतात. शेअरधारकांचे वितरण, कंपनीचे लाभांश वितरण धोरण, शेअर बायबॅक इत्यादीचा परताव्यावर परिणाम होत असतो. जागतिक आर्थिक घडामोडी, जागतिक मंदी, जागतिक आर्थिक मंदीचा परिणाम स्थानिक बाजारावर होतो. आंतरराष्ट्रीय संबंध, व्यापार युद्ध, राजकीय अस्थिरता इत्यादींचा सुद्धा या परताव्यावर प्रभाव होत असतो. गुंतवणूक कालावधी, लांब मुदतीची गुंतवणूक, लांब मुदतीच्या गुंतवणुकीवर जोखीम कमी होण्याची शक्यता असते. काळजीपूर्वक गुंतवणूक, अल्प मुदतीच्या गुंतवणुकीत चढ उतार अधिक असतात. गुंतवणूक परतावा विविध घटकांवर अवलंबून असतो. योग्य जोखीम व्यवस्थापन, आर्थिक स्थितीचे विश्लेषण आणि गुंतवणूक कालावधी यांचा विचार करून गुंतवणूक करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे गुंतवणूक परतावा अधिक प्रभावीपणे वाढवता येतो. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की नकारात्मक गुंतवणूक परताव्यापासून कसे वाचवता येईल. विविधीकरण, जोखीम व्यवस्थापन आणि आर्थिक स्थितीचे निरीक्षण हे काही महत्त्वाचे घटक आहेत ज्यांचा विचार आपण केला पाहिजे. गुंतवणूक करताना प्रत्येक निर्णय विचारपूर्वक आणि माहितीच्या आधारावर घेणं हे आवश्यक असते. लक्षात ठेवा, विविधीकरण तुमच्या गुंतवणुकीचे विभाजन विविध साधनांमध्ये केले पाहिजे. जोखीम व्यवस्थापन, तुमच्या जोखीम सहनशीलतेनुसार तुम्ही गुंतवणूक करा. नियमित पुनरावलोकन, तुमच्या पोर्टफोलिओचे नियमित पुनरावलोकन करा आणि गरजेनुसार त्यात बदल करा. या टिप्स आणि सल्ल्यानुसार तुमची गुंतवणूक करताना नकारात्मक परताव्यापासून वाचाल आणि सकारात्मक परतावा मिळवण्यासाठी तुमची शक्यता वाढेल. तुमच्या गुंतवणुकीत यश मिळवण्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअरसुद्धा करा. पुढील अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.